अ, नमस्कार, दैनिक Lokasha Tv मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये अ, आता या ठिकाणी निवडणुका पार पडल्यात आहेत आणि त्याचबरोबर आता सत्ता स्थापनेचा प्रस्ताव या ठिकाणी शासन दरबारी आहे आणि या ठिकाणी गेवराईचे रोजगार सेवकांची अशी मागणी आहे की ज्यांनी सर्वसामान्यांसाठी काम केलंय असे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत, पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत, येथील अशी येथील रोजगार सेवक गेवराई तालुका यांची मागणी आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत अ, ग्राम रोजगार सेवक संघटनेचे अ, तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर सचिव काही आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय वाटतंय तुम्हाला?
आताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
मध्ये या इथं.
निकाल घोषित झालेला असून हा निकाल महाराष्ट्रासाठी व महायुतीसाठी एक अभूतपूर्व यश आहे. या यशाचं सर्व श्रेय महायुतीचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना जाते. त्याचं कारणही असं आहे की अनाथांचे नाथ एकनाथ, सर्वसामान्यांचा आवाज, महाराष्ट्रातील दीनदलितांचा आवाज, जो की चोवीस तास चोवीस तासातले वीस तास काम करणारे, अहोरात्र झटणारे या महाराष्ट्रासाठी चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना या श्रेय श्रेय जात आहे. कारण त्यांच्या या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ज्या लोककल्याणकारी योजना अंमलबजावणी केली, त्या योजनांची अंमलबजावणी केली, ही खरोखरच एक दैदिप्यमान यश आहे. आणि या यशाचं श्रेय म्हणजेच कालच्या निवडणुकीचा लागलेला निकाल आहे. त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये बहुतेक ज्या कल्याणकारी योजना काढल्या त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वात महत्त्वाची ठरली असून विरोधकांनी केलेला किती खटाटोपीचा प्रयत्न हा या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी हाणून पाडलेला आहे आणि या महायुतीला भरघोस अशा मतांनी निवडून दिलेला आहे. तर अजून प्रामुख्याने सांगायच्या योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी लाईट ऑफिसमध्ये साडेसात एच पी पर्यंत त्यांनी वीज बिल पूर्ण माफ केलेलं आहे. तसंच वृद्धांसाठी वयोश्री योजना ही पण चालू केलेली आहे, दरमहा तीन हजार रुपये महिना. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी जे की पदवी पात्र आहेत अशा लोकांना दहा हजार रुपये दरमहा मानधन देऊन त्यांची बेरोजगारी दूर केलेली आहे. तसंच बाकी अनेक योजना या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये सुरू झालेल्या असून त्या भविष्यातही त्याचं विस्तार होऊन जे की आज लाडके बहिणीला पंधराशे रुपये पडतात, त्यांच्या खात्यावर जमा होतात, ते भविष्यामध्ये एकवीसशे रुपये कसे होते, म्हणून पुनश्च एकदा अशा या व्यक्तिमत्वाला दिल्लीच्या हायकमांडनी परत एकदा मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसवून त्यांना महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी द्यावी अशी सर्वसामान्य आमच्या गेवराईची जनतेची इच्छा आहे.
मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा.
यांच्याकडे असं इकडे इकडे पूर्ण.
आतापर्यंतच्या काळामध्ये आम्हाला कधीही ग्रामरोजगार सहाय्यकाला न्याय मिळाला नव्हता, तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला त्यांनी न्याय मिळवून दिला. आणि आतापर्यंत आम्ही अनेक मोर्चे काढलेत. दोन हजार आठ पासून आझाद मैदान असो या नागपूर असो, मंत्रालय असो, कितीतरी मोर्चे काढले. आम्हाला आतापर्यंत कोणत्याही मुख्यमंत्री न्याय दिला नव्हता. म्हणून वाटतंय की पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व्हावात अशी आमची सर्वसामान्य ग्रामरोजगार सहाय्यकाची विनंती.
या होत्या येथील ग्रामरोजगार सेवक यांच्या प्रतिक्रिया. असेच बातमी पाहण्यासाठी पाहत राहा Lokasha Tv.